सांगली महापालिकेच्या नागरिक संवाद उपक्रमात आज कुपवाडमधील समस्याग्रस्त नागरिकांनी थेट उपायुक्त अश्विनी पाटील यांची भेट घेत आपली कैफियत मांडली. यावेळी आम्हाला पाणी मिळत नाही, स्वच्छतेचा अभाव आहे, आम्ही कसं जगायचं असे म्हणत नागरिकांच्या समस्याचा पाढाच वाचलाय. यावर उपायुक्त अश्विनी पाटील यांनी सर्वांची कैफियत ऐकून घेत त्यांचे प्रश्न सोडवण्याची ग्वाही दिली. कुपवाड परिसरात नागरिक अनेक समस्यांनी त्रस्त आहेत. यामध्ये वाघमोडे नगर, हमालवाडी, आलिशान कॉलनी आदी परिसरात तर नागरिक समस्या मोठ्या प्रमाणात आहेत. त्यामुळे आज नागरिकांनी थेट महापालिका गाठत नागरी संवाद उपक्रमात सहभाग घेतलाय. यावेळी उपायुक्त अश्विनी पाटील यांनी सर्व नागरिकांच्या भावना जाणून घेत त्यांना समस्या सोडवण्याबाबत आश्वस्त केले. त्यामुळे नागरिकांनी प्रशासनाचे आभार मानलेत. नागरी संवादामुळे आज थेट अधिकाऱ्यांना नागरिक भेटू शकतात आणि आपले प्रश्न मांडू शकतात. त्यामुळे नागरी संवाद नागरिकांसाठी सोयीचा मार्ग बनलाय. त्यामुळे आता नागरिक मोकळ्या मनाने महापालिकेत आपले प्रश्न मांडत आहेत आणि नागरिकांच्या प्रश्नांना योग्य तो न्याय महापालिकेकडून दिला जात असल्याने नागरिक सुद्धा समाधानी आहेत.
मी तबस्सुम जावेद कोतवाल, लोकनायक सोसायटीमध्ये राहतो आम्ही. लोकनायक सोसायटी आणि राजाराम बापू सोसायटीमध्ये आम्हाला पिण्यासाठी पाणी नाही, व्यवस्थित सांडपाण्यासाठी गटारी नाहीत. तर आम्ही निवेदन घेऊन इथं मॅडमपाशी आलेलो आहोत आणि कुपवाडच्या महानगरपालिकेत आमची काही दक्षता घेणं झाल्यात आणि लवकरात लवकर आम्हाला पिण्यासाठी पाणी, गटारी मिळावे ही विनंती आमची आहे. आम्हाला सांडपाण्याची ही सोय नाही आहे. आता मॅडम म्हटल्या 2 दिवसात होईल म्हणून, आता बघूया, नाहीतर आम्ही पुढं मग आंदोलन आम्ही करणार. हा, व्यवस्थित ऐकून घेतल्यात त्यांनी. आता आम्ही आमच्या समस्या त्यांच्या पुढे मांडलेला आहे. आता त्यांनी 2 दिवसात करायला लावतो म्हणून सांगितल्यात, पण आमचा पहिला मुद्दा पाण्याचा आहे, पिण्याच्या पाण्याचा आणि सांडपाण्यासाठी आम्हाला गटारीची सोय करून द्यावी, रस्ते करून द्यावे, लाईट द्यावे. पाण्याचे खूप हाल होत आहेत. लहान मुलं आमचे आजारी पडत आहेत, म्हातारी माणसं ही पाण्याला जाऊन 17 वेळा पडत आहेत. आमच्या घरात लांब लांब लचक असे साप त्यांनी या लागलेले आहेत. त्याचा व्हिडिओ सुद्धा आमच्यापाशी आहे, आम्ही दाखवतो तुम्हाला. आमच्या घरात आता साप फिरत आहेत, आता आम्ही कसं राहायचं तिथं? लवकरात लवकर आम्हाला होईल तेवढं लवकरात लवकर पाणी, रस्ते, गटारीची सोय करून द्यावी, नाहीतर आम्ही आंदोलन करणार.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेमध्ये आज नागरी संवाद संपन्न झाला. प्रभाग क्रमांक 1 करता मुख्य उपायुक्त मुख्यालय यांच्याकडे नागरिकांच्या तक्रारी येत आहेत. तसेच इतर प्रभागात देखील प्रभाग क्रमांक 2, 3 आणि 4 या इतर प्रभागांच्या देखील याच दिवशी नागरी संवाद आहे. तरी संबंधित नागरिकांनी त्या त्या प्रभागांमध्ये जाऊन आपल्या तक्रारी किंवा आपल्या समस्या सांगू शकता. या ठिकाणी देखील आम्ही इतर प्रभागांच्या देखील हरकती किंवा ज्या काही सूचना असतील त्या आम्ही घेऊन संबंधितांना देतो. प्रभाग क्रमांक 1 मधील सद्यस्थितीत मागच्या आठवड्यात किंवा मागच्या 2-3 आठवड्यात ज्या काही तक्रारी होत्या त्या सर्व निर्गत झालेल्या आहेत आणि नागरिकांना हेच आव्हान राहील की आपण सर्वांनी नागरी संवादमध्ये येऊन आपल्या ज्या काही समस्या असतील त्या आमच्यापर्यंत पोहोचवाव्या. धन्यवाद. सर्वसाधारणपणे पाणी पुरवठा, स्वच्छता या प्रकारच्या सर्व तक्रारी येत आहेत. प्रायमरी त्या आम्ही सोडवण्याचा चांगल्या प्रकारे प्रयत्न करत आहोत.